20 एप्रिल रोजी आदर्श इंग्लिश स्कूलच्या बाजूला शिवनेरी कॉलनी, इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना येथे मध्यरात्री 2 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास चोरट्यांनी घराला कुलूप असल्याची संधी साधत चोरी केली. तक्रारदार मेघा विशाल लिंगायत तसेच त्यांचे पती विशाल लिंगायत हे लग्न कार्यासाठी त्यांच्या पाहुण्यांकडे बाहेरगावी गेले होते. त्यांच्या घराला कुलूप लावलेले असल्याचे चोरट्यांनी पाहून ते तोडून घरात प्रवेश करत कपाटातील रोख 10,000 रुपये तसेच सोने चांदीचे दागिने ज्याची किंमत 64,000 असा एकूण 74 हजारांचा ऐवज चोरीला गेल्याची घटना घडली आहे. तसेच या ठिकाणी तालुका पोलीस घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. त्यामध्ये police constable Gadhekar, police constable Matkar, चालक खरात व अन्य कर्मचारी यांनी पाहणी केली. तसेच फॉरेन्सिक टीमने ही घटनास्थळी भेट देऊन तपासणी केली. या चोरीचा गुन्हा तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट पाहावयास मिळत आहे. यामुळे सर्वसामान्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी या चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा असे सर्वसामान्य नागरिकांमध्ये बोलले जात आहे, ज्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास कायम राहील. विशाल लिंगायत यांनी व त्यांच्या पत्नी मेघा लिंगायत यांनी त्यांच्या घरी झालेल्या चोरीविषयक माहिती प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. बघूयात. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
इकडे काही चोरी वगैरे झालेली आहे, असा काही प्रकार घडलेला आहे, काय सांगताल?
हो, माझं नाव विशाल लिंगायत. आम्ही इंदेवाडी या परिसरामध्ये राहतो. काल आम्ही लग्नानिमित्त बाहेरगावी गेलो होतो. साधारणतः 5 वाजता आम्ही संध्याकाळी इथून निघालो होतो. त्यानंतर रात्री 2:30च्या दरम्यान हा चोरीचा प्रकार आमच्या घरी घडला आहे. आणि त्यानंतर आमच्या शेजारी जे होते यांनी 3-3:30च्या दरम्यान मला कॉल केला आणि मला घटनेची माहिती दिली, अशा अशा पद्धतीनं तुमच्या घरी घरफोडी झालेली आहे. तर मी 4:30 वाजता परत इथं आलो आणि सकाळी 7 वाजता पोलीस स्टेशनला गेलो. त्यावेळेस त्यांनी तक्रार दाखल करून घेतली आणि आमच्या घरी भेट पण दिली आणि पूर्ण कारवाई त्यांनी केलेली आहे.
ओके, याच्यामध्ये काही काय तुमचं म्हणजे चोरी काय झालेली आहे? काही कॅश वगैरे काही होतं का, सोनं काही होतं ते?
हां, त्यामध्ये घरामधील कपाट वगैरे त्यांनी पूर्ण फोडून टाकलेले आणि त्यामध्ये काही दागिने होते आणि काही कॅश पण होती, ती पण ते चोरून त्यांनी घेऊन गेलेले आहेत.
ओके, किती मुद्देमाल काय आहे, असं एक अमाऊंट सांगता येईल तुम्हाला काही एक अंदाजे?
मी सांगू का?
हां.
माझं म्हणजे डेली यूजची 7 ग्रॅमची अंगठी होती. मला माझं मंगळसूत्र 5 ग्रॅमचं होतं. माझ्या बाळाचे 2.5-2.75 ग्रॅमचे कानातले होते सोन्याचे. तिचा बदाम होता आणि चांदीचं तर पूर्ण गेले. माझे पैंजण गेले. माझ्या बाळाचे लहानपणापासूनचे सर्व दागिने गेलेले आहेत. देवी शिक्का होता आपला गणपतीचा, तो गेले. आणि कॅशमध्ये मी देवीला पूजेसाठी दर म्हणजे दिवाळीला आम्ही एक बंडल नवीन घेतो, ते पण असे माझे 2 बंडल गेले, त्यात 3000 रुपये असतील साधारण. आणि पिगी बँक होता माझ्या मुलीचा, तिला जेव्हा काही आम्ही पैसे कोणी हातात दिले ते तिच्या बँकमध्ये टाकतो, त्याच्यात पण साधारण 8 ते 9 हजार रुपये असतील सर.